देवारा बघा गाईस कसा सजवलाय आज, एकदम मस्त सजवलाय. ओम नमः शिवाय, हर हर महादेव, श्री स्वामी समर्थ. सो गाईस बघा इकडं आत्या आणि मामासाहेब फुल डेकोरेशन करत घेतलेलं आहे.
आणि माझी बहीण.
हो माहिती आहे. हाय, आज पूजेला या सर्वांनी. मकराचं काम चालू आहे सध्या गाईस. आपण पण घेऊया गाईस फराळ करायला. बाकीकडे प्रसाद बनणं चाललंय गाईस. आणि माझी मम्मी बघा किती चांगली दिसते. बट आता घाई आहे आम्हाला. बरं आहेत नाही खाऊ आपण. आई एवढूसे घेतलेत.
हाय.
नीट कर ना.
हाय गाईज, हाय गाईज, आमच्याकडे आज पूजा आहे, तुम्ही सगळ्यांनी या.
पळीने नको असं याच्यानं टाक. हरि ओम गंगे च यमुने च गोदावरी सरस्वती कावेरी तुंगभद्रा सप्तमी स्नानं समर्पयामि महागणपती देवता नमः. हा, आता डाव्या हातात ठेव, उजव्या हाताने अक्षदा घे, अक्षदा घे आणि ते जिथून घेतले तिथे टाक.
बाकीकडे प्रसाद बनवण्याचा कार्यक्रम चालू आहे मित्रांनो.
आम्ही पहिल्यापासून आम्ही अगोदरशी लग्नाच्या बहिणीशी, पण त्यावेळी नाही चालली आम्हाला.
आज कसं पिठोरी आहे ना, काय नको ना, इकडचं तिकडचं नको काय.
हा आज काहीच नको, भांडण नको, काय काहीच काहीच नको. आज ऑनली पिठोरी देवाचा करा.
बोल गाई.
पिठोरी अमावस्या आपल्या मुलांसाठी करायची असते. उपवास करायचा असतो आपल्या मुलांना दीर्घायुष्य लाभावा म्हणून. त्याची खूप मोठी कथा आहे, पण तेवढी मला येत नाही, नाही तर मी सांगितले असते.
माहीत आहे तेवढी सांगा, हो की नाही?
आम्ही तर पिठोरी कधीपासून करतोय, जाम जुनी आहे. आमच्या बालकुमच्या आत्याईनी मांडलेली, असंच नवस होता तिचा. आमची पिठोरी.
आता लास्टचा दिवस.
हा,
आज श्रावणाचा शेवटचा दिवस.
भाद भाद्रपद आहे ना, त्याची रात.
मग त्याला पण नैवेद्य दाखवायला लागते चुलीवर. चुलीवर पत्रावळ ठेवायची जेवणाची सगळ्या.
आई कॅमेरा.
मग रा भादव्याची रात असते ना, ती येऊन जेवते आपल्या घरात. मग उद्यापासून भाद्रपद चालू, आजपासून श्रावण संपला.
ऐकतेस ना ग, नंतर आपल्याला करायचं ताई.
पृष्ठी करताय नमः. ठेवा. हरे ओम विश्वर विश्वर आव्हायनम समर्पयामि. ओम देवताय नमः. ओम देवताभ्यो नमः.
यमुना जी तो कारी कारी राधा गोरी गोरी. यमुना जी तो कारी कारी राधा गोरी गोरी. वृंदावन में धूम मचावे बरसाने री छोरी. रजधाम राधा जी की रजधानी लागे, राजधानी लागे.
जय Shriram guys, welcome back to the vlog. Sorry मित्रांनो, मी आता एवढा लेट इंट्रो करतोय. अ, चार वाजून गेले. आता आम्ही चाललोय पिठोरी मातेला आणायला चाललोय, वडवलीला चाललोय. आमची दरवर्षी पिठोरी तिकडेच असते. घरी पूजा चालू आहे, मम्मी पप्पा पूजेला बसलेले आहेत. पाहुणे आता येतील, स्टार्ट होतील यायला. खूप पाहुणे येतील, नंतर व्लॉगिंग नाही करायला भेटणार. जेवढी मला कव्हर अप होईल तेवढे करेन, बट तुम्हाला बोर न होणार. ऑल घरातले सिनारिओ वगैरे काय कसा काय ऑल मी दाखवेन ब्लॉगमध्ये, शूट करायला देईन एकाला. तो हा ब्लॉग येईल उद्या, तुम्ही एन्जॉय करू शकता. बाकी आता पिठोरी देवी आणायलाच चाललोय आम्ही.
तर बिजा ना
आता एक ते डोक्यावर फोडा, बाबाचे फोड, तू बघू डोक्यावर.
कसे फोड बाबाचे फोड. या काय
बाबाचे फोडून दाखव डोक्यावर.
ये विडा विडा.
तो हा पानाचा ही राईस तू फक्त पाना दे. आई- ही पाना कंची माहिती आहे का? मानपाऱ्यावरची चाण्याची चाण्याची पाना ही.
हा, आमच्या शेतावरची. हे पण घ्या, हे पण पैसे पण घ्या.
या आवडूच आणलं.
बाबा देतील बाकी.
हो काय बाबा तिथे
ना दीदी व
पाया पडलो. पाया पडा, पाया पडा.
आहेत बाकी.
पाया पडा, पाया पडा.
फोन केलता का तुला?
विचारावर द्या येताना.
काय तशी पडता?
हा मी.
भादवरी काकरी पिकली भादवरी काकरी.
भावा, तुमची झाडा कशी आणता सगळी मिक्स?
ही बाबा, ही धारा पाहिजे तुला, ही धारा
हा. नाही पाहिजे नाही, विचारता ब्लॉग मध्ये म्हणजे लोकांना समजेल आणि मला पण माहिती नाही.
या अख्ख्या अख्ख्या डोंगरीन जाई हिंडायला लागते जाम.
डोंगरी हिंडायला लागते तवी तवा भेटत नाही झाडा.
हम्म. मग
गेलता कोण मग?
मीच बिदा कोण.
बाबा गेलता भाई डोंगरी.
अरे सकाळी अर्धा आणलेला ठेवलंय तिकडं पार दर्या गोठं जाऊन.
कुठं कुठं जायला लागते, डोंगरीन बिंगरीन फिरायला जावं लागते भाई. हे सगळा ना हे सगळा वडवलीचा बाबा करते. पहिला छोटे होतो ना आम्ही, तेव्हा आम्ही सगळी यायचो पिठोरी हाणायला पप्पासोबत. पप्पा किंवा मोठे पाहायचा आणि आम्ही सगळी पोरं, जोशी, प्रणव, मी, ताई, राणी, अक्का, सगळी सगळी यायचो आम्ही. आता आम्ही दोघं चालू, कारण की घरात काम पडलेत आणि सगळ्यांचे ते एक्झाम्स पण चालू आहेत, राणी सांचे अक्का सांचे. चला आता घरी जाऊन.
पडाची भीती वाटते मला.
नाही पडणार कधी पण. अशी घे जरा, अशी घे अंगावर.
ए, हा, अशी म्हणजे पडणार नाही बरोबर झोपाव.
नाही बाजू जरा बघू.
मला सांग मग मी आता काय ओटी ठेवू का इथं? हे बघ, मला ओटी चालेल सगळं.
तिथं मांडून द्यायला का मोंगटीचा काम आहे त्या? नाही नाही, मग ते तोरण टाकायचं ना. हा, तो दोन्ही लावायचे, बरोबर.
वाती करावं लागते वरती.
बॉबीने सांगा म्हणून त्याचा बरोबर आहे.
याची बनवू का ही वाती?
मग तुझ्यावर डोलो वाचले की बॉबी.
ही बघा, ही ही कुठे ठेवू सांग मला. ये
सो तर काय जसे जशी प्रथा आहे तसं सगळं ठेवायला लागते पिठोरीच्या जवळ.
थांब जरा.
वेणी घाला, सगळा ते पेढा ठेवा, वस्त्र घाला, सगळी प्रथा फॉलो करायला लागते. बांगड्या घातल्या.
नाही नाही, दोन्ही साईडला दोन, थांब, दोन्ही साईडला दोन.
आईला सगळं माहिती आहे आमच्या.
इकडे बघितलं का जरा मध्ये मध्ये याच्याकडे बघितला जरा.
सोन्याचे बनव.
त्याला तुम्हाला कोण सांगल?
लाईट लागलेली एकदम बढिया गेम प्ले, गेम प्ले बोलतोय, बढिया दिसतोय आता. थोडी राईट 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 अजून वाईट नाही, राईट बोललो, राईट. हा आता बस थोडी राईट बरोबर होते अजून. राईट राईट राईट, थोडी राईट. बस क्या बरोबर आहे.
तो पाणी
ठेवू शकतो ना
हा, मग तो पाणी सोडील तो.
इथे ठेव बाजूबाजूला, नंतर सोडतील तरी पण. तर काय सगळ्यांचा पाया बिया पडून झालाय, पिठोरी मांडून पण झालंय. आता <laughs> काय आहे तुझा?
काय आहे तुझा?
आता आता मी फ्रेश होतो, मग फ्रेश झाल्यावर भेटू डायरेक्ट, ठीक आहे. स्वतः काय बघा इकडे रेडी होते आणि आपली तयारी झाली. आपण व्हाईट शर्ट, ग्रे पॅन्ट, मस्त सिम्पल लुक आपला फॉर्मल. आणि आता जाऊया खालती, ते आतीत कोण वगैरे काहीतरी प्रथा वगैरे तुम्हाला बघायला भेटेल. आम्हाला तर माहिती आहे, आम्ही लहानपणापासून करत आलोय. तर तुम्ही पण आमच्यासोबत आता बघा, यावेळेला आपण डेली ब्लॉग चालू केलं तर तुम्हाला पण समजेल काय राणी. Yes, let's go. Pithori माते की जय. रातीत कोण स्वतः मालक.
थांब, मी करतो मी करतो तू जा. हे दे चल मला मग. मी स्वतः मालक Jay Patil. स्वतः मालक पण बोलत असते. बोलली मी Jay Patil स्वतः मालक.
राणी.
स्वतः मालक बोल.
हा हळदीचा ना भाजी भाताचा नसला चालेल. सगळी टोपं गरम आहे बघ.
तो उकळायला सांग, जा जा ना आतमध्ये जा, फटाफट सांग जा करायला.
मोठे आता मोठे टोप एवढे घेऊन यायचे.
तर मग काय करणार?
डायरेक्ट एकदाच एकदाच उकलून गरम करून ठेवायला पाहिजे. हा
दोन तीन आतमध्ये घेऊन जायचं टोप, लक्षात ठेव मोठी.
हे दादा, गाडी कुठे आहे?
हे तर सगळे दुपारी होते आपल्याकडे. बेस्ट फ्रेंड बेस्ट फ्रेंड चमकलेली वेणी. <laughs> काय बोलायचा गाईस, क्या ही बोले इन लोग को भाई. तू लगेच नको बंद करू, खेळ खेळ. अरे दाखव का नाही खेळत आहे.
गाईज, मी काय बोललो आता, सगळे मी कर केले भेंडी नुसती खेळतान बस.
सोम्या मार, सोम्या मार.
भाई पूजाच्या मध्ये पबजी फुल दुरकूस फुल. आता करायला लागेल. हा बोल बोलतील तर करायला लागेल, नाही आता टाकायला लागेल. हाय गाईस, आमची आई जेवायला बसलेली आहे. <laughs> मोठी आई, चान्या आत्या सगळे. हो हो
या जेवायला पिठोरीचा प्रसाद.
महाभारत. जय श्रीराम.
पाहुणा आला, जय श्रीराम.
<laughs> कोळशाची पाहुणे आले. जय श्रीराम. हा लो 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 भाई भाई लो लो भाई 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 लो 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 लो. अरे मला बरं थोडी थोडी ए बस. लाजो मत अंकल, कोई भी लाजो मत, बहुत खाओ रास आहे. तर आपले सगळे तर शाळेतले फ्रेंड्स आलेत बघा. लाजू नका भाई, आपण सेंट जोशी पोरं आहो. जो आपला भाऊ आहे जोशी पण आपला भाऊच आहे. आपली भाऊ गँग इकडे आहे, हे बस परममित्र गँग आहे. शाळेच्या गँगला भेटा आता. या असा कॉन्फिडन्स पाहिजे भाई, असा कॉन्फ यो आपला भाऊ आहे.
आलेला सर्व पाहुण्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत.
बारा बार दिवस कॉन्फिडन्स पाहिजे भाई सेंट जोशीच्या पोरांचा.
मी तुमचा ए ए मी काय बोलते, आधी आपला ब्लॉग दाखव.
जेवण कसा होता?
It was very delicious.
Delicious. तू Tanmay, Tu
It was very असं वाटलं स्वादम आलतो जेवायला.
दिया, क्रिश,
मी तर गुलाबजामच खाला रे भाई.
वरुण,
Veggies fail, veggies fail.
यो कर करते.
गुलाबजाम स्वादमचे सेम सेम. बाकी हा, फक्त स्वादमचे गुलाबजाम.
फेल भाई.
फक्त मला एकच गोष्ट नाही पटली, माझी इच्छा होती जिलेबी रबडी खायची, ती काय मला भेटली नाही.
हा बरोबर भाई.
हं? हे इथं ये यांना यांना सांगून असं हे करता नाही सांगलेला किती दिवस पहिला, एक हप्ता पहिला जिलेबी रबडी ते.
मनातली मनातली गोष्ट. अकरा वाजलेले आहेत, आपला लास्टचं जेवण बाकी आहे. आपले गँग बसले आता जेवण वगैरे सीधा काम वापस सगळा आवरा वगैरे, वरचा खालचा दोन्ही पण. Bye bye, good night. आज त्याला दोघांकडून ब्लॉग एंड. तर सगळं नीट बोला का पिठोरीचा ब्लॉग वगैरे माझ्या स्टाईलमध्ये. सो जेवण खूप मस्त होता, येऊन मस्त वाटलं.
मस्त होता गाईज, खूप मजा आली. जेवण बिवण आम्ही वाढलं, तर खूप आज मजा केली आम्ही. त्या उद्याच्या व्लॉग मध्ये फुल मस्ती.
जय श्रीराम, राम राम सारी.
जय श्री राम सर्वांना.
आणि तर चला, bye bye, take care, thanks for watching this Pithori blog. Bye bye.
आणि इकडे जरा बिरो, इकडे बिरो, हा सीन टाक नक्की. अक्षय पवारनी खूप मदत केली आज. एकटा बिचारा उभा राहून शंभर माणसांना त्यांनी जेवण वाढलं.
<laughs> बस बस.